Good morning. काय
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa.
करते? बोलो कोंबड्यांना बोलो. आज पण पावसाचं वातावरण एवढं आहे ना, सगळं आभाळ, रात्रभर पाऊस आला असेल मला असं वाटतं. आणि काल रात्री पण पाऊस येत होता जेव्हा आम्ही फिरायला गेलो होतो तेव्हा. हां बोलो या. त्याची मम्मी गेली बाहेर, तर हा मम्मीला बोलवते. त्याची मम्मी त्याला वरती घेऊन आले.
आत्ताच आम्ही उठून आलोय गच्चीवरती. सकाळ सकाळ खूप छान वाटते गच्चीवरती. सकाळचं कोवळं ऊन, आत्ताच सूर्य उ- उगवलेला आहे आणि एक भारी वाटते. आज पण पावसाचं वातावरण आहे रात्रीसारखं. अं, दिवाळी झाली तरी पाऊस चालूच.
आणि आता मी फिरतो, ऊन तर पडतं आणि आभाळ आलेलं असतं, त्याच्यामुळं काही सुचत नाही. तर आज आम्हाला जायचं आहे. ताई आज चाललेली आहे, तर मला पण बोलती की माझ्याबरोबर चल, कारण आम्हाला पुढे जाऊन स्नेहाकडे जायचं आहे. तर आता आम्ही जाणार आज स्नेहाकडे, म्हणजे आज नाही उद्या जाणार, आज केडगावला जाणार आहे. <laughs> तर आज आम्ही जाणार आहे केडगावला, है ना? कुठे जाणार आहे? केडगावला जाणार आहे आम्ही.
तर खाली कोंबडे आहेत, त्याच्यामुळे बाळ त्यालाच खेळतंय, त्यांना बोलवते पापा करून असं बोलव.
कर कर रे बाळा. तर बाय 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 कर, बाय बाय कर, बाय. <laughs>
रुसून पळतोय ना,
रुसत नका करतो. बरं धर की आता. अरे देवा.
खोलून द्या ना, खोलून. खोलून पाहिजे ना वय.
नादर वास करतो, रुसत रुसत.
कशाला
कुठं पडला आलं?
दिलं फेकून, दिलं फेकून यांनी,
अयो, हरवला मला लय मारला.
दिलं फेकून टाकल्यानी. चुप. मम्मीचा चाललाय स्वयंपाक.
लिप बाम घे, चल.
झाला का स्वयंपाक?
कुठे माझा लिप बाम टाकला. अगं धर टिकली.
हाय, मला मला वाटलं नाहीच.
काय म्हणते मला ती? धर. कोणाला?
चला की कोण
जा की.
चल की बाया, चला चला म्हणून म्हणून कंटाळा आला.
चला की दादा दादा पोरी खा.
नक्की ठेव.
दादांना बी आणलं होय.
हा.
चल मामीकडं.
अगो बाय, आणि चला पाहू तुम्हाला पोहे शपलेत बनवलेत मी.
होय.
हा, मिताच केले तर या. जाऊ काय?
जावा, बाय बाय, टाटा.
अहो, चला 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 चला
Tata, bye bye.
चल की, चल की मग.
चला राजी द्या इकडे, तुम्ही खावा, मी चालते त्याला.
तुम्ही
खाते की मी बी खा.
तर इथं आम्ही आलेलो आहे वहिनींकडे नाश्त्याला, फराळ फराळ करायला बोलवलं वहिनींनी. सकाळपासून त्यांचं चाललेलं या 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 म्हणून, तर आमचं काही उरकतच नव्हतं. आंघोळ्या वगैरे होईपर्यंत, एकीचं आवरेपर्यंत दुसरी पण थांबायची तसेच. आपण आज ताईला जायचंय म्हणून आम्ही लवकर थोडंसं आवरलेलं आणि जायचंय म्हणून दादा पण घाई करत होते, आवरा आवरा म्हणून थोडंसं लवकर आम्ही आवरलं. आणि नंतर मग इथं वहिनींकडे आलो आम्ही नाश्ता करायला. तर वहिनींनी पोहे बनवले मस्तपैकी, पोहे केलेत मस्तपैकी गरम गरम.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर आता आलेलो आहे आम्ही सराफाच्या दुकानामध्ये खरेदी करण्यासाठी. तर खरेदी करताना म्हणजे काय काय घ्यायचं ते बाळासाठी हे चाललंय घ्यायचं पैंजण. आणि गेल्या वेळेस मी बोललेले की नाही का की आम्हाला स्नेहाकडे जायचं तर बाळाला काय घ्यायचं, तर ते पण घ्यायचंय.
तर आता आम्ही सराफाच्या दुकानात आलेलो आहे बाळासाठी ते पैंजण का रोळ म्हणतात काय माहिती त्याला, पैंजण नाही पण रोळ किंवा मग वाळ, चांदीचं वाळ म्हणतात, तर ते घ्यायला आलेलो आहे. तर ते बघितलंय आणि आत्ताच बाळ चालायला लागलंय. तो आत्ता जो होता रोणक, तर तो चालायला लागलाय, त्याच्यामुळं ना त्याला घ्यायचं होतं. आणि चालल्या म्हणजे चालणाऱ्या बाळाला ते घातल्यानंतर खूप छान ते चालतं पण आणि त्याला उत्सुकता वाटते पळायची आणि आपली पण हौस असते. मुलगा असल्यामुळं मुली तरी खूप दिवस घालतात ते, पण मुलगा नाही घालत, त्याच्यामुळे त्याला आत्ताच करायचं होतं. आणि ही म मम्मी पप्पांची हौस होती ही की त्याला करायचंय. तर मागच्या महिन्यात त्याचा बड्डे होता, बड्डेलाच ते घेऊन जाणार होते, पण काही कारणास्तव बड्डे त्यांचा त्याचा झाला नाही. त्याच्यामुळे मग आत्ता दिवाळीला आल्यानंतर मग जाताना त्याला घ्यायचं हे ठरलं होतं. त्याच्यामुळं मग मम्मीनी त्यांनी म्हणजे दादांनी ते बनवण्यासाठी आम्ही आलेलो आहे. तर ह्याचे भाव काय आहे चांदीचं? आता चांदी सोनं घेणं काय सोपं नाही झालंय, खूप म्हणजे खूप महाग आहे आणि कसं घ्यावं ते सुद्धा कळत नाही माणसाला. तर तरी पण आपली हौस असते लहान मुलांना, कारण ते कधीतरीच घालणार आणि बड्डेला त्याला करायचं होतं म्हणून, नाहीतर त्यांनी घेऊन झालं असतं, नाहीतर मला म्हणजे जास्त नसतं बघायला भेटलं. तर आता बघूया त्याला कोणतं काय घ्यायचं आहे ते. तर ताईन मम्मी आणि दादांकडनं हे बाळासाठी असणार आहे गिफ्ट बड्डेचं. बघू शकता ह्याच्यातलं कोणतं आवडतंय आणि कोणतं घेऊया. एक आहे थोडंसं मोठं आहे, एक छोटं आहे आणि एक मोठं आहे, तर त्यातलं कोणतं आवडतंय ते बघूया.
तर त्या दोन्हींपैकी एक एक म्हटलं होतं की घाला, कारण कसं कोणतं दिसतंय ते बघूया आपण. तर दादा म्हटले की नाही का छोटं नका मोठंच द्या म्हणून त्यांनी डिक्लेअर पण केलं. ताईला छोटं पण आवडलेलं आणि असं नाही की मोठं जर घेत असले तर मग काय हरकत आहे ना, तर पण तिला छोटं पण आवडलेलं. पण आमचे दादा असे आहेत ना, त्यांनी मोठं घेतलं. मुलांसाठी काहीही म्हणजे हे नाही, पैशाकडे बघायचंच नाही, जे आहे ते आवडतंय ते ते घ्यायचं.
तसंच एक हे राहिलेलं त्याला घ्यायचं. चाल चालायला लागलाय म्हणून तसं घ्यायचंय त्याला. पहिलं जे मोठं होतं त्याचे सहा हजार नऊशे का दोनशे
नऊशे. पाच हजार चारशे पन्नास रुपयाचे हे.
सात हजार ते पाच हजार चारशेच.
हे बसते पाच हजार चारशे पन्नासला.
हम्म.
माझ्या बॅगेत पाऊस पर्स होती का छोटीशी? नाही बघितलं बॅगेत कोणती पाऊस चॉकलेटी मीडियम साईज काय माहिती, मी नाही पाहिलं. कोणती चॉकलेटी का?
काय झालं?
हां, चॉकलेटी बॅगेत का?
चॉकलेट नव्हतं. हा.
मी नाही बघितलं, मी वर जेवढे कपडे तेवढेच टाकले.
सहा हजार नऊशे पन्नास आणि पाच हजार चारशे पन्नास.
हं.
हे का सहा?
सहा नऊशे पन्नास.
हे पण गोल छान वाटतात ग, है की नाही? तेच गोल चांगले वाटतात.
नाही, हेच घे. ठीक आहे.
कोणते घालून पाहिले का?
मोठा होणारच आहे की ते. थोडं हा घालून बघितलंय.
घालून पाहिले का?
घाल बरं पायात मोठं.
एका पायात हे आणि एका पायात ते घाल जर.
घाला बरं एका पायात घाला.
एका पायात हे आणि एका पायात हे घाला.
फोर व्हीलर आहे.
हा
सगळी बॅग उचकावं लागणार.
नको आता, राहू दे. आधीच तू बघायचं ना, वरती काढून ठेवायचं.
होतंय का?
वाव,
सेट करा बिल.
हा.
चला, इकडचा पाहिजे. आणि लय उशीर लावू नका, एक एक ठिकाण पटापटा
जलने वाले जलते.
अरे बाहेर जा बाळा, बाहेर बस, बाहेर बस.
होत. ए, काय येड्यावानी करते काय?
बाळा तसं नाही करायचं.
हा काय करताय हे?
आता चाल चालून दाखव.
वेगवेगळं नाही घातलं, एकच घातलं काय?
वेगवेगळं
त्यांनी सांगितलं.
तर तुम्ही बघू शकता पिल्लूच्या पायात घातलेले आहेत रोळ आणि ते कसे दिसत आहेत. आता छुनछुन करत चालेल तो, मज्जा वाटेल त्याला, काय घातले काय घातले असं पण वाटेल आणि जड जड वाटेल पहिल्यांदा की हे काय घातले. पण आपली हाऊस पूर्ण झाली, त्याला त्याच्या मम्मीची हाऊस पूर्ण झाली. त्याच्या मम्मीला पण असं करायचंच होतं, पण गिफ्ट दादांकडनं मम्मीकडनं दिलेलं आहे. आणि तुम्ही म्हणाल की तू काय घेतलं, तर मी त्याला अगोदरच घेतलं. तर मी ते मुलांचे कान वगैरे टोचवते, तर ते मी कान टोचवलेले अगोदरच त्याचे. तर आता बाळ कसं वाटतंय, चालतंय बघा कसं छान. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याची किंमत वगैरे सांगेल. आणि इथेच खरेदी संपलेली नाहीये, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय घेतलं, मी काय घेतलं बाळासाठी हे पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.